जाऊया जालन्यामध्ये. जालन्याच्या भोकरदनमध्ये हवेने मंडप उडालाय. मंडप अंगावर कोसळल्यामुळे वीस ते पंचवीस जण जखमी झालेत. जखमींवरती जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर जोरात सुटलेल्या हवेमुळे हा मंडप उडालेला आहे आणि हा मंडप उडाल्यामुळे अंगावर पडल्याने वीस ते पंचवीस जण जखमी झालेले आहेत. त्यांच्यावरती जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जालन्यामधून ही बातमी येते. जालन्याच्या भोकरदनमध्ये हवेने मंडप उडालाय आणि त्यामुळे जवळपास वीस ते पंचवीस जण जखमी झालेले आहेत. हवेमुळे ही दुर्घटना घडलेली आहे.
पडल्यामुळे अं, लोकांना बराच मार लागला, पण मंडप पडल्यामुळं, मंडप वरून पडल्यामुळं बऱ्याच लोकांच्या डोक्याला मार लागला, परंतु त्यापैकी कोणीही आता अत्यवस्थ नाही आहे. परंतु आपण त्याच्यापैकी तेरा लोकांचा सी टी स्कॅन वगैरे करायचं ठरवलेलं आहे. हं? आणि त्यांच्यापैकी कोणीही सिरियस नाही. बाकीचे जे लोक आहेत त्यांना किरकोळ जखमा झालेल्या आहेत.
आज शिवपुराण कथा चालू असताना एक चार ते पाच हजार लोक मंडपात शिवपुराण कथा ऐकत होते. या कथेमध्ये अचानक असं मोठं वादळ वा वावटळ आली आणि मंडप वर उडाला. या उडाल्याच्या नंतर वर त्या मंडपाचे त्या स्टीलचे जे रॉड आहेत ते वर उडाले आणि काही भाविकांच्या अंगावर ते पडलेत. त्यामुळे काही भाविकांना त्याचा तो मार लागला.
साधारण किती भाविक जखमी झाले?
तसे सर्वसाधारण वीस लोक, पंधरा ते वीस लोक जखमी झालेत, पण काहीच्या भाविकांच्या डोक्याला मार लागला म्हणून आता ती लोक आम्ही सिव्हिल हॉस्पिटल जालना इथे ऍडमिट केलीत.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी गणेश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. गणेश, नेमका हा प्रकार कधी घडलेला आहे आणि एवढा जोराचा सोसाट्याचा वारा होता, मंडप उडण्या एवढा?
जान्हवी, जर पाहायला गेलं तर आता सध्या जे आहे ही घटना नुकतीच ताजी आहे आणि भोकरदन तालुक्यातील जे आहे वजीरखेडा गावामध्ये या ठिकाणी धार्मिक विधी सुरू होता आणि कार्यक्रम सुरू असताना जे आहे अचानक त्या ठिकाणी वादळी वारा आले आणि त्या ठिकाणी असलेले भाविक जे आहेत त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत आणि जवळपास वीस ते पंचवीस जण जे आहेत भाविक जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे आणि त्यांना तात्काळ जे आहे त्या ठिकाणी नागरिकांच्या मदतीने जे आहे जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी जे प्रभारी जे वैद्यकीय अधिकारी त्यांनी जे जवळपास आहे त्यांना त्यांची तपासणी देखील केलेली आहे.
हम्म हम्म हम्म
मात्र कुणाच्या डोक्याला मार तर कुणाच्या कुठं मार लागलेला आहे आणि त्यामुळे आता जवळपास जे आहे तेरा ते जणांचं ते त्यांनी तपासणी देखील केलेली आहे आणि ते सध्या सुखरूप असल्याचं देखील या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्याकडून सांगण्यात येत आहे.
हम्म हम्म
जान्हवी.
जी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.